नमस्कार शेवगा शेतकरी मित्रांनो, या आपल्या रोहित 1 या वाणाच्या शेवग्याच्या बियाण्यासाठीचे शेंगा आहेत. झाडावर परिपूर्णपणे 100% वाळवलेलं बियाणं आपण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यामध्ये विक्रीसाठी देत असतो. रोहित 1 या वाणाच्या शेंगा चवीला अत्यंत रुचकर आणि त्याचा रंग जो आहे तो रंग देखील अतिशय पोपटी हिरवा लाईट कलर अशा पद्धतीचा आहे. त्यामुळं मार्केटमध्ये शेंग ही तजेलदार दिसते आणि आपण थोडी शेंग तोडताना देठ थोडा अर्धा ते 1 इंच ठेवून काढल्यानंतर शेंग अधिक काळ टिकते. 2-3 दिवस शेंग सुकत नाही. आपल्याकडील बियाणं गेले 10 ते 11 वर्ष पूर्ण भारतभर वितरित केलं जातं, विक्री केली जाते त्याची. यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9923619075. आता या झाडावरील रोहित 1ची जी ही झाडं आहेत याच्यावरील शेंगा पूर्णपणे उतरवलेल्या आहेत. थोडाफार शेंगांचा माल वर राहिलेला आहे, जो अजून परिपूर्णपणे सुकलेला नाही. प्रत्येक वेळेला आमच्याकडून ग्राहकांना फ्रेश आणि नवीन बी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. बियाणा विक्रीबरोबरच आम्ही शेवगा शेतीबद्दल, लागवडीबद्दल आणि त्याच्यात येणाऱ्या <clears throat> अडचणीबद्दल मार्गदर्शनही करतो. आपण फोन करून त्यासाठी विचारणा करू शकता, चौकशी करू शकता. धन्यवाद.